गेल्या एक महिन्यापासून चालू असलेल्या कबड्डी ट्रायलमध्ये संपूर्ण विदर्भामधून तीन ते चार हजार विद्यार्थी या ट्रायलमध्ये सहभागी झाले होते. चांदूर बाजार तालुक्यातील स्वप्नील उल्ले या मुलाची संपूर्ण विदर्भामधून निवड होऊन त्याने आपल्या गावाचे नाव मोठे केले आहे. ही स्पर्धा सचिव जितेंद्र ठाकूर, विदर्भ कबड्डी असोसिएशन व सतीश डफरे सहसचिव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रो कबड्डी लीगचे आयोजन करण्यात येणार असून संपूर्ण विदर्भामधून मोठ्या संख्येने या स्पर्धेत विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये विदर्भामधून दोनशे मुले व दीडशे मुली या लीगसाठी अकरा मुलांचे संघ व आठ मुलींचे संघ घेण्यात येणार आहे. यामध्ये चांदूर बाजार तालुक्यातील जगदंब पब्लिक स्कूलचा स्वप्नील उल्ले या विद्यार्थ्याची निवड करण्यात आली आहे. स्वप्नील हा दिवसरात्र मेहनत करून स्पर्धेमध्ये नेहमी आपले नाव कमावीत असतो. याआधी स्वप्नील याची राज्यावर निवड होऊन त्याने आपल्या आई वडिलांचे नाव मोठे केले होते व आता त्याची विदर्भ प्रो कबड्डीमध्ये निवड झाल्याने संपूर्ण चांदूर बाजार नगरीमध्ये त्याचे स्वागत होत आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे चांदूर बाजार तालुक्यातील सुरळी या गावामध्ये. या गावामध्ये एका विद्यार्थ्यांनी, एका खेळाडूने मोठ्या प्रमाणात आपल्या गावाचे नाव, आपल्या कोचचे नाव आणि आपल्या संस्थेचे नाव म्हणजे शाळेचे नाव लौकिक केलेले आहे. या होणाऱ्या नोव्हेंबरमध्ये प्रो कबड्डी लीगमध्ये या गावातील एक तरुण ज्याने दिवसरात्र मेहनत करून आपल्या गावाचे नाव उंचावर नेलेले आहे. आज आपल्यासोबत आहे सुरळी या गावातील स्वप्नील सतीशराव उल्ले. आपण त्याच्यापासून माहिती घेऊया. नेमकं ही स्पर्धा अं, कधीपासून होणार आहे, काय सांगू शकशील आपण याबद्दल?
आता तर सध्या सतरा तारखेला बोली लागणार आहे स सर्व टीमवर आणि सतरा तारखेनंतर माहीत पडेल कधीपासून सुरुवात होणार आहे.
या स्पर्धेचं स्वरूप काय आहे नेमकं, या स्पर्धेचं आयोजन कोणी केले आणि कोणाच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे?
या स्पर्धेचे आयोजन अमेचर फेड असोसिएशन ऑफ विदर्भ सचिव श्री ड डफळे सर, अध्यक्ष देशमुख सर, सहसचिव डफळे सर यांनी केलेले आहे.
अं, या स्पर्धेमध्ये अवांतर किती विद्यार्थी होते आणि या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता?
या स्पर्धेमध्ये तीन हजार विद्यार्थी होते आणि सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहे दोन हजार दोनशे सॉरी.
आणि यामध्ये जी स्पर्धा होणार आहे ही स्पर्धा कुठे होणार आहे, काय सांगू शकते याबद्दल?
ह्या स्पर्धेबद्दल सरांनी सांगितलं, गोंदिया जिल्ह्यात होऊ शकते शक्यतोपर्यंत.
गोंदिया हे स्पर्धा अचिव्हमेंट या संस्थेमार्फत ही स्पर्धा होणार होती फेडरेशनच्या माध्यमातून आणि या गावातील पहिला विद्यार्थी चांदूर बाजार तालुक्यातील या विद्यार्थ्याची अ, विदर्भ प्रो कबड्डी लीगमध्ये निवड झालेली आहे.
फेडरेशन.
आपल्यासोबत होता स्वप्नील.
स्वप्नील हा सुरळी गावामध्ये दिवसरात्र कबड्डीची मेहनत करीत असतो. यामध्ये त्याला त्याचे प्रशिक्षक, सुरळी ग्रामवासी, चांदूर बाजार मंडळ व जगदंब पब्लिक स्कूलने पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.